नमस्कार, मी खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक प्रभाकर लोंढे. आज आपण धाराशिव शहरामध्ये जिल्हा परिषद कन्या प्रशाला या शाळेवर आलेलो आहोत. या शाळेवर येण्याचं कारण उद्धव बाळासाहेब ठाकरे मूळ शिवसेना या सेनेच्या संस्थापक अध्यक्ष म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची जाहीर सभा या ठिकाणी आहे. आपण इथं आलेल्या कळंब तालुक्यातील असतील किंवा धाराशिव तालुक्यातील असतील, सर्वच कार्यकर्त्याचं आपण या ठिकाणी मनोगत ऐकून घेणार आहेत. त्यांच्या मनात काय नांदायलंय नेमकं आणि नेमकं कशासाठी या ठिकाणी आले ते आपण विचारूया.
हॅलो हॅलो, मी हनुमंत विठ्ठल धोंगडे, वाघोली, कळंब तालुका, जिल्हा धाराशिव.
बोला बोला हा.
पुन्हा आपल्याला कैलास पाटील पिंजऱ्याच्या जाळ्यात टाकलेला असताना तिथून सुटून आले. ही सगळी मच्छरदानी सगळी लोकांनी ही केली, पण ही जिद्दीवर सगळ्या जनतेनं निवडून दिल्यामुळे ती बिचारा गेला नाही आणि इकडे माघारी आला, म्हणून कैलास पाटलालाच मतदान सगळ्यांनी करावं.
इमानदार कैलास पाटील म्हणून निवडून आला.
हा.
अरे बाबा, इमानदार फक्त
हा. म्हणून कळंब तालुकावाल्यानं उस्मानाबाद जिल्ह्यानं जागा
थांबा, थांबा, एक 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 एक
इमानदार इमानदार फक्त मी एकटाच आहे.
राहावा. पहिला निवडून दिला आपण
अहो
एक एक मामा मामा एक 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 थांबा डोंगरे.
त्यांना.
इमानदार मी फक्त एकटाच आहे असे एकनाथ शिंदे म्हणतात आणि म्हणून मी चाळीस आमदार घेऊन देशहितासाठी, महाराष्ट्र विकासासाठी आलेलो आहो असं ते म्हणतात. तुमचं काय मत आहे?
हे चुकीचं आहे त्यांचं, चुकीचं आहे बोलणं त्यांचं.
गुवाहाटीला विकास करायला
कसं चुकीचं?
हा.
ऐकून घ्या.
चुकीचं पण चुकीचं कसं?
आम्ही निवडून दिले, आम्ही निवडून दिले.
अडीच वर्षात चांगला विकास केला म्हणून सांगता.
काय केलं, काय केलं विकास केला, काय केलं विकास केला, निवडून दिले, काय विकास केला?
लाडकी बहीण दिली म्हणतात. लाडकी बहीण, लाडकी बहीण दिली म्हणतात.
काय बहीण दिली. आज आज मला सांगा, अडीच हजार, आज अडीच हजार रुपये, आज अडीच हजार रुपये तेलाचा डबा केला.
सोयाबीनचा भाव काय केलाय?
तुम्ही अडीच हजार केलेलं काय उपकार केलं का?
पंधराशे दिलेले पंचवीसशे घेतले आमचे दिवाळी पंधराशे दिलेले.
काय पंधराशे दिले आमच्याकडून. काय केलं?
काय केलं?
काय केलं
तुम्हाला तुम्हाला कैलास पाटलांनी काय दिलं? काय काय दिलं? कैलास
आम्ही शिक्का मारला.
वीस वर्ष कनेरवाडी गावात रस्ता नव्हता. वीस वर्ष कनेरवाडी
कोणतं गाव?
वीस वर्ष गावाला बस नव्हती,
रस्ता नव्हता,
हा,
बस नव्हती.
बस नव्हती, रस्ता नव्हता.
काय दिलं त्यांनी?
रस्ता दिला नंबर एक वाशी, कनेरवाडी पाटी ते वाशी पर्यंत रस्ता.
रस्ता
किती मताची लीड देणार तुम्ही?
पाचशे मताची कनेरवाडीतून पाचशे मताची.
आम्ही कनेरवाडी गावात
कैलास दादा पाटील किती मताने निवडून येणार?
पाचशे
एक लाख मतांनी
वाघोली पाचशे मताने, वाघोली पाचशे.
अजित पिंगळे म्हणतात ही डिजिटल पुढारी आहे, बोलका पुढारी आहे.
सोयाबीन
काय नाही साहेब. हा.
साहेब, अजित अजित पिंगळेचा मी स्वतः प्रचार केला शिट्टीचा, मी त्याचा कार्यकर्ता होता, शिट्टीचा प्रचार केला.
काय केलं? काय केलं? हा. कळंब मतदारसंघात माझी ताकद आहे म्हणते, नुसतं कळंब मतदारसंघामध्ये.
अजित पिंगळेनं अजित पिंगळेनं अजित पिंगळेनं शिवसेनेच्या गद्दारी केली, पक्षामधून बाहेर गेला, भाजपमध्ये गेला, पुन्हा आता रडतो म्हणजे अजित पिंगळे गद्दार होतोय.
आई बाप
कळंबमध्ये प्रत्येक गावात विचारा, कळंबमध्ये प्रत्येक गावात विचारा.
कोणत्या गावचं बाबा?
सुरतगाव.
काय करता?
हा, मजुरी करतो आपल्या.
मजुरी करता. कशामुळे आला?
हा, इथं सभेला आलो.
कोणाची सभा आहे?
कैलास पाटील.
कैलास पाटलाचे आहे?
हा.
कैलास पाटलाचे आहे का?
हा, उद्धव साहेबाजी कैलास पाटील निवडून देणार.
वा, कैलास पाटलाला निवडून द्यायचंय. कोणत्या गावाहून?
हा, धाराशिवतनं.
तर तुमचं मतदान कुठे आहे?
आणि तुळजापूर, तुळजापूरचे धीरज भैया पाटील आहेत.
धीरज भाई पाटील. कुणाचं सरकार निवडून द्यायचंय?
हा, आपलं ह्याचं उद्धव साहेबाचं.
उद्धव साहेबाचं. काय मत आहे?
महाविकास आघाडी.
महाविकास आघाडी. का बरं?
महाविकास विकास करण्यासाठी.
चाळीस आमदार आम्ही विकास कामासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या सेनेतून फोडले, गुवाहाटीला नेले आणि महाराष्ट्राचा विकास सर्वात जास्त आम्ही केला असं एकनाथ शिंदेचं मत आहे.
बोलले.
उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी काहीही केलं नाही अडीच वर्षात असं मत आहे. काय मत आहे तुमचं?
उद्धव साहेबांनी कोरोना काळात भरपूर साथ दिलेली लोकांनी.
काय केलं?
कोरोना काळात
गर्भशा मुख्यमंत्री म्हणून लोक म्हणतात त्यांना, काय नेमकं मत?
मुख्यमंत्री म्हणून त्यांना भरपूर हे केलेला आहे.
काय केलं? काय केलं मुख्यमंत्र्यांनी?
कर्जमाफी केली, कर्जमाफी केली शेतकऱ्याची
हा, कर्जमाफी केली. कर्जमाफी केली. कोणी केली?
उद्धव साहेबांनी.
बर, कोणी?
बोला ना.
एकनाथ शिंदे सारखा इमानदार मुख्यमंत्री महाराष्ट्रात झालेला नाही असं त्यांचं मत आहे.
हा,
तुमचं काय?
हो, आमचं मत ते गद्दार आहे, गद्दार आहे तो.
हा, आम्ही ते
तो गुजरात गुजराती दार्जिन आहे तो.
गुजराती धार्जिन आहे.
हो, गुजराती दार्जिन आहे.
अहो, महाराष्ट्राचा विकास मी केला, लाडकी बहीण मी दिली, विविध योजना मी दिले आणि परांड्याला तर दोन हजार कोटी रुपये दिले म्हणताय आणि तुम्ही विकास नाही म्हणता.
ऐका ऐका ऐका, लाडकी बहीण म्हणजे तो लाडक्या बहिणीकडनं हक्क सोड करून घ्यायला लागलाय महाराष्ट्राचा.
हा
उद्या मतदान केलं की त्याला विचारायचं नाही की सोयाबीनचा भाव काय आहे, विकास बाबा तू काय केला, हे त्याला विचारायचं नाही.
हा
त्यासाठी तो हक्क सोड करून घ्यायला मतदानाच्या मार्फत लाडक्या बहिणीकडनं.
हा अहो, मराठ्याला दहा टक्के आरक्षण दिले म्हणते, पुन्हा मी महाराष्ट्राचा विकास.
अहो, एवढे आमचे जरांगे पाटलांनी एवढं उपोषण केलं, एवढं त्यांच्याकडे लक्ष देखील दिलं नाही त्यांनी. कुठं त्यांनी दहा टक्के?
अहो, शिवरायांची शपथ खाल्ले खाल्ले मी माझ्या मागण्या मान्य केल्या म्हणताय,
अहो, मग त्यांना उपोषण करायची वेळ आली असती ना नंतर ना.
मग दहा टक्के आरक्षण दिले ना तुम्हाला?
आरक्षणाचा विषय नाही आता चालू आहे. कुठला विषय तुमचा? तुम्ही काय विचार लागलो?
मराठ्यांना आरक्षण दिले, मला फायदा होता म्हणते ते.
अहो, दिलंच नाही त्यांनी आरक्षण.
काय म्हणते हो?
दिलंच नाही ना. मग एवढं उपोषण आंदोलन कशाला झाले असते?
दिलंच नाही त्यांनी आरक्षण. महाराष्ट्राचं सरकार कोणतं येणार आहे? कोणतं येणार महाराष्ट्र?
जनता, सर्वसामान्य जनता देणार आहे.
मग या सभेला तुम्ही आलात, इथं कुणाला निवडून द्यायचे तुम्हाला?
तिथं कैलास पाटील आणि तुळजापूरला धीरज पाटील.
कोणतं गाव आहे तुमचं?
माझं तुळजापूर,
तुळजापूर. तुळजापूर मध्ये कोण आहे?
धीरज पाटील.
धीरज पाटील. अहो, तिथं राणा पाटलाने एकशे सत्त्याण्णव कामाच्या मंजुरी आणल्या.
फक्त ऑनलाईन उद्घाटन केले त्यांनी, प्रत्यक्षात एकही काम चालू नाही.
जागेवर फक्त ऑनलाईन उद्घाटन केले त्यांनी.
कसलंच काम नाही. तांबलवाडीला एवढा मोठा प्रोजेक्ट आहे,
आम्ही त्यांना नारळ फोडे आमदार म्हणून आम्ही त्यांना उपमा दिलेली आहे तुळजापूर शहरात.
नारळ फोडे आमदार, मग त्या तांबलवाडीला एक उद्योग मोठा उभा केला, बारा हजार लोक काम करणार आहेत, अशा बातम्या आहेत, पेपरला बातम्या आहेत.
नारळ फोडे आमदार उद्घाटन रोग झाला त्याला. कुठं आहे कुठं आहे कुठं आहे? जाऊ तुम्ही बघा जाऊन तिथे प्रत्यक्षात काय काम आहे का?
काय मत आहे?
काहीच काम नाही.
काय मत आहे?
नारळ फोडे आमदार आहे ती नारळ फोडे.
नमस्कार, बोला.
विषय सांगा ना.
कोणता गाव कोणता आहे?
एक का कळंब तालुक्यातला.
कळंब तालुक्यातलं एकोरका.
हा,
अजित पिंगळेंचं काम चांगलं आहे आणि त्याच्यामुळं डिजिटल आमदार म्हणून कैलास पाटलाला ते म्हणतात. मग नेमकं तुमचं काय मत आहे सांगा.
मी ग्राम रोजगार सेवक संघटनेचा जिल्हा अध्यक्ष कॉम्रेड दीपक देसाई.
बर
आणि अजित पिंगळेही माझे दोस्त आहेत, पण त्यांनी हिकडं हिकडं थोडं सेनेत असताना त्यांच्यावर काही अन्याय झाल्यामुळं किंवा त्यांच्या त्यांच्या मतानं
बर हा हा सेनेत होते का भाजपात होते?
सेनेत पहिले होते, पुन्हा भाजपात गेले, आता पुन्हा सेनेत आले, रात्रीतच आले राव.
पुन्हा कुठे गेले? आता कुठे आले? अरे रात्रीत आले.
हा,
हा विकास कामासाठी आलो म्हणते, धाराशिवचा कळंबचा विकास करायचा म्हणाले ते.
मग ग्राम रोजगार सेवकाला तुमच्या तुमच्याच गावातला बापू पिंगळे म्हणून कशामुळे काढला तुम्ही?
बर, आता आता काय मत आहे तुमचं?
ग्राम रोजगार सेवकावर अन्याय करता का?
काय
माझं मत असं आहे की जगाच्या कल्याण देहाची भूती यासाठी प्रत्येकानं गरीब लोकांवर अन्याय केला नाही पाहिजे.
कोण निवडून येणार आहे?
कैलासदादा पाटील.
कैलास दादा पाटील. काय मत आहे?
मी क्षीरसागर वाशी.
वास वाशीचे आहेत.
वाशी वाशी. हा,
कोण आहे नाही तिथं? महाविकास आघाडीचा कोण आहे? महायुतीचा कोण आहे?
महावीर सगळे राहुल मोठे आहेत.
कोण येतं निवडून?
राहुल मोठे.
कशामुळे दोन हजार कोटी रुपये दिलेत परांड्याला, त्या सावंता परांड्याचा विकास करण्यासाठी.
कशाला दिलेत? कशाला दिलेत? कोणाचा विकास? कार्यकर्ता विकास का भागाचा विकास?
आज कालच एकनाथ शिंदे सांगितलं दोन हजार कोटी रुपये दिले, आरोग्य योजना दिल्या म्हणले ते.
कोणाला दिलेत? कशाच्या योजना आहेत? कुठल्या योजना आहेत?
मग कोण येणार आहे निवडून आता?
राहुल मोठे.
कशामुळं
त्यांचे राहुल
आरोग्य केंद्रात गेलं तर डॉक्टर तिथं उपलब्ध नाहीत आणि गोळ्या देत नाही.
कशामुळे येणार आहेत?
राहुल मोठे त्यांचे काम निवड आहेत.
राहुल मोठेचे काम चांगले आहेत. कोण गाव आहे?
तुळजापूर.
बोला. तुळजापूरमध्ये महाविकास आघाडी का महायुती?
महाविकास आघाडी.
कोणाला निवडून देणार?
आपले धीरज पाटील.
धीरज पाटील. धीरज पाटील का बर? त्यांनी तर आमदार नाहीत, खासदार नाहीत, काहीच नाही. काय विकास आहे त्यांचा?
जिल्हा परिषदचे अध्यक्ष होते ते.
बर.
तुळजापूरचा विकास धीरज पाटलांनी ज्यावेळेस जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते त्यावेळेस प्रत्येक गावला शाळा असेल, बांधकाम असेल, सगळ्याला निधी दिलेला आहे.
आणि आमदाराने तर एकशे सत्त्याण्णव कामाची मंजुरी घेतलेली आहे.
अहो, आमदार फक्त उद्घाटनारोप झाला त्या आमदाराला.
प्रभाकर लोंढे, आज आपण कन्या प्रेक्षालयावर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या सभेनिमित्त आणि कैलास दादा पाटील, धीरज पाटील आणि धाराशिव शहरातल्या चार आमदारांच्या म्हणजे महाविकास आघाडीच्या या सभेमध्ये आम्ही आलेलो आहोत. या ठिकाणी परांड्याचे काही कार्यकर्ते आहेत, वाशीचे काही कार्यकर्ते आहेत, धाराशिवचे आहेत, कळंबचे आहेत आणि हे कार्यकर्ते महाराष्ट्राचं सरकार बदलण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. नेमकं सरकार कसे बदलणार ते पाहणार आहोत त्यांच्या मतातून. नेमकं यांच्या मनामध्ये काय खेळतंय आणि नेमकं सरकार का बदलायचंय हे आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया. नेमकं सरकार का बदलायचंय?
दुनियेची महागाई
महायुती सरकारनं देवेंद्र फडणवीसनं महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त विकास केलाय असं त्यांचं मत आहे.
काही सुद्धा केला काय सुद्धा केलं नाही त्याने, फक्त आमदार फोडले आणि त्याचं सरकार स्थापन केलं.
का सरकार बदलायचंय?
सरकार यासाठी बदलायचे की महाराष्ट्रामध्ये गेले पंधरा महिने झाले मनोज दादा जरांगे हे मराठा आरक्षणासाठी जीवाचं रान करून इथे बसलेले आहेत, तरी या सरकारला त्यांना मराठा आरक्षण देता आलं नाही. दुसरी बाब अशी आहे की शेतकऱ्याच्या शेतीमालाला कसलाच भाव नाही. हा सोयाबीनचे दर काय आहे? सोयाबीन हा तीन हजार रुपये क्विंटल चाललेला आहे. जे की सोयाबीन दहा हजार रुपये क्विंटल महाविकास आघाडीच्या काळात होते. दुसरीकडे यांचे जे मंत्री आहेत तानाजी सावंत साहेब यांचाही निस्ता म्हणले की वाशी तालुका वाशी भूमपरणामध्ये दोन हजार कोटी निधी आणला. दोन हजार कोटी निधी कुठे आणला आहे? नुसत्या कागदावर निधी आहे, त्याची पूर्तता काहीच नाही. काम हे की एकही पूर्ण नाही. त्याच्यामुळे आमचा मराठा समाज आणि शेतकरी या सरकारवर आक्रोश आहे आणि नक्कीच या विधानसभेत यांना त्याचे दुष्परिणाम दिसतील.
सावंत साहेबांनी दोन हजार कोटी रुपयाचा परांड्याला निधी आणलाय आणि म्हणून परांड्यामध्ये मी विजय होणार असं त्यांचं मत आहे.
मी भूम तालुक्यातून आले, प्रशांत बाबा यांचा कट्टर कार्यकर्ता आहे. बनगरवाडी फाटा ते घाटपिंपरी हे आमचा रोड जे आहे एकच वर्ष झाला केलेला, त्याला सगळे खड्डे पडले. या रोडवर यांचं निकृष्ट दर्जाचं काम आहे, त्याच्यामुळे सावंत साहेबांचा विकास दिसून येतो.
गाव कोणता तुमचा?
चांदवड, चांदवड भूम तालुका.
कोणत्या तालुक्यात आलं? भूम तालुक्यात.
हा,
पण सावंत साहेबांचा विकास नाही का?
काय नाही, नुसतं कागदपत्र विकास आहे.
कागदावर विकास आहे, सावंत साहेबांचा विकास काय?
काय सुद्धा नाही केलं.
लाडकी बहीण आहे, आरोग्य,
काय करायचं लोकांच्या मुंड्या मुंबई लाडकी बहीण ऐंशी रुपये किलो गोडा त्याला सव्वाशे रुपये रुपये
लोकांच्या मुंड्या मुलगा सोयाबीनला भाव दिला, लाडक्या बहिणीचा काय? लाडक्या बहिणीला कशाला पैसे लागतील हजार रुपये?
सोयाबीनला भाव द्या, शेतकऱ्याच्या मालाला भाव द्या.
मालाला भाव द्या.
सोयाबीनला भाव नाही, कांद्याला भाव नाही, महागाई दुनियाची वाढली. तेलाचा डबा पंधराशे रुपयाला तो पाच पंचवीसशे झाला.
लाडकी बहीण योजना चालू केलेली आहे, आरोग्य दिलेलं आहे, आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी काम केलेलं आहे.
आरोग्याच्या बाबतीत तर काहीच काम नाही. आणि लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण योजना तुम्हाला द्यायची होती का तुम्ही मग आधी द्यायची ना, इलेक्शन मंडळावर का दिली? हे तर त्यांना समजलं आहे की आपला पराभव शंभर टक्के आहे.
कोण वाशी तालुक्यामध्ये कोण निवडून येणार आहे? परांडा
राहुल भाई, राहुल भाई.
राहुल मोठे, राहुल महाविकास आघाडी, राहुल मोठे,
बाबा भैया, राहुल भैया.
राहुल भाई तुतारी वाजणार आहे. राहुल भाई तुम आगे बढ़ो.
चेडे शंभर गाड्या घेऊन आला प्रवेश करायला.
हा, प्रशांत चेडे कोणाकडे प्रवेश केला?
या या- या ठिकाणी दोन हजार एकोणीस साली सा- सावंत साहेबांचे कट्टर निष्ठेने काम केलेले प्रशांत बाबा चेडे हे आज मशाल या चिन्हात प्रवेश करत आहेत. त्यांनी आता दीडशे गाड्यांचा ताफा घेऊन वाशीत इथे प्रवास केला आहे. काही मिनिटातच बाबा साहेबांच्या त्यांचा प्रवेश होणार आहे. ही पालकमंत्री साहेबाला सर्वात मोठी खिंडर आहे. त्याच्यामुळे आपल्या महाविकास आघाडीचा विजय हा निश्चित आहे. मुंबई वाशीत महाविकास आघाडीचं.
महाराष्ट्र सरकार कोणाचा? आणि कळंब तालुक्यामध्ये कोण उमेदवार आमदार होणार?
कैलासदादा पाटील,
आणि परंड्यामध्ये कोण होणार?
राहुलभाई मोठे.
दीडशे गाड्या घेऊन प्रशांत बाबा चेडे यांनी शिवसेनेमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या हस्ते प्रवेश घेण्याचं निश्चित केलेलं आहे. आणि यावेळेस पूर्ण महाराष्ट्रातले कार्यकर्ते महाराष्ट्राचा बदल पाहणार आहेत आणि देवेंद्र फडणवीसच्या, एकनाथ शिंदेच्या या सरकारला कंटाळून महाराष्ट्र सरकार महाविकास आघाडीचं निर्माण करणार आहेत. कळंब धाराशिव मतदारसंघामध्ये कैलास दादा पाटील, तुळजापूर तुळजापूर मतदारसंघामध्ये धीरज पाटील, भूम परांडा या ठिकाणी राहुल भैया मोठे आणि असेच महाविकास आघाडीचे महाराष्ट्रातले उमेदवार निवडून देण्यासाठी कार्यकर्ते बदल करणार आहेत. तर कसा बदल करणार ते पाहू येणाऱ्या काळातच. येत्या वीस तारखेला मतदान आहे आणि येत्या तेवीस तारखेला मताचा निकाल आहे. तर पाहूया येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्र सरकार कोणाचं हे मतदार निवडून देणार आहेत ते येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास युट्यूब चॅनल संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी हे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद धाराशिवकर, धन्यवाद कळंबकर, धन्यवाद तुळजापूरकर. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद वाशीकर.